नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदोतीस रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे एस चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती उमरेड जात लोकल, आवक आलेली एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंधरा रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा जात लोकल, आवक आठशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर पाच हजार, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा खंबाडा जात लोकल, आवक आलेली एकशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा आजचे बाजारभाव हे इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.